नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत bhendichathecha. माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. thecha बनवण्यासाठी मी पाव किलो भेंडी कट करून घेतली आहे. पंधरा ते सोळा हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्या आणि त्याच्यामध्ये आधी आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर पहा, अशी मिरची परतून घ्यायची आहे. मिरचीचं कव्हर वरतून पांढरं झालं की आता त्यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. आता भेंडी घालून घ्या आणि भेंडी घालून पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. सतत हलवत हलवत ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर भेंडी मऊसूद होईपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्या आणि पुन्हा परता. आता हे परतण्यासाठी साधारण आपल्याला सात ते आठ मिनिटाचा वेळ लागतो. तर ही भेंडी मऊसर झाली आहे का नाही ते तुम्ही हाताने किंवा चमच्याने चेक करू शकता. पहा, आपली भेंडी मऊसर झालेली आहे. आता गॅस बंद करून हे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि ग्लासच्या किंवा तांब्याच्या साहाय्यानं किंवा खलबत्त्याच्या साहाय्यानं तुम्ही याचा thecha बनवून घ्या. तुम्ही हा thecha मिक्सरवरती बनवू शकता, पण मिक्सरवरती बनवला तर तो thecha कसला, म्हणून हा मी ग्लासनी बारीक केलाय. आता त्यानंतर आपल्याला अर्धा कप कच्चे शेंगदाणे मिक्सरवरती जाडसर वाटून घ्यायचेत. बघा, जाडसर वाटलेत. आता पुन्हा कढईमध्ये दोन चमचे तेल ठेवा, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्या आणि त्याच्यामध्ये हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्या. आता हे कूट आपल्याला छान कुरकुरीत आणि खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला. आपण मीठ आधी ठेच्यामध्ये घातलंय, त्याच्यामुळं कुटाला पुरेल एवढंच मीठ आपल्याला घालायचं आहे आणि तो खरपूस होईपर्यंत परतायचा आहे. कूट भाजून झाले, आता त्याच्यामध्ये आपल्याला thecha घालून घ्यायचा आहे आणि हा thecha सतत परतत राहायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. बघा, सुरुवातीला हा आपल्याला चिकट वाटेल, पण आपण जसा जसा याला परतत जाऊ तसं तसं हा सुट्टा होईल. तुम्ही पाहू शकता thecha किती सुटसुटीत आणि सुट्टा झालेला आहे, थोडाही चिकट झालेला नाहीये. या प्रकारे तयार आहे आपला bhendichathecha. तुम्ही हा भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू शकता.